नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर आशुतोष लाटकर, प्रभारी अधिकारी कृषी संशोधन केंद्र यवतमाळ तथा सहाय्यक प्राध्यापक कृषी विद्या. तर याच्यामध्ये सर्वप्रथम आपण जर पाहिला तर याच्यामध्ये हे बाजरीचं वाण आपण इथं दाखवलेलं आहे. बाजरीचं हे कणीस आपल्याला दिसतात. बाजरीच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. बायोफोर्टिफाईड वाणसुद्धा इथं आपल्याला परभणी कृषी विद्यापीठामार्फतचं इकडं आपल्याकडं लावण्यात आलेलं आहे डेमोसाठी. हे त्याचं बाजरीचं हे कणीस आहे. त्याच्यानंतरचं दुसरं मिलेट आहे, हे म्हणजे आहे प्रोसो मिलेट, म्हणजे याला आपण म्हणतो वरई म्हणतो. हे जे सर्वसामान्य खाण्यामध्ये यापूर्वी आपण वापरत होतो, पण आता सर्व पाहता याचा वापर खूप कमी प्रमाणात करण्यात आला आहे. ही वरई याचं बियाणंसुद्धा आपल्याकडं कृषी संशोधन केंद्र यवतमाळ येथे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर येतं की हे मुख्य पीक म्हणजे आपण एक मेजर मिलेटमध्ये गणलं जातं, हे म्हणजे हे नाचणी. नाचणी पिकाचा वापर आपण सर्वसामान्यपणे आता पाहतो की बाळासाठी म्हणजे एक उत्तम आहार म्हणून आपण आता तो घेतला जातो. तसंच मॉलमध्ये बाकीच्या ठिकाणी सुद्धा आपण 100 ते 150 रुपये किलो याप्रमाणे घेतलं जातं. याच्यामध्ये बघितलं तर कॅल्शियम हा अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे. जवळजवळ तर 363 ppm पर्यंत आपल्याला कॅल्शियम याच्यामधून उपलब्ध होतो. हे आहे नाचणी. याच्यासुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी दापोली कृषी विद्यापीठाच्या आणि या विद्यापीठाच्या सुद्धा आपल्या प्रक्षेत्रावरती लागवड करण्यात आलेली आहे. नंतरचं वाण आहे हे आपण पाहतो ज्वारी. हे PKV क्रांती वाणाची ज्वारी आहे. तर याच्यामध्ये पाहता की वेगवेगळ्या विद्यापीठाचे वाण विकसित केलेले आहेत. रब्बी हंगामासाठी PKV क्रांती नावाचं वाण अकोला कृषी विद्यापीठामार्फत प्रसारित करण्यात आलेलं आहे. यासोबतच हुरड्याच्या सुद्धा PDKV Ashwini नावा आणि PDKV वाणी असे दोन हुरड्याचे वाणसुद्धा आपल्याकडे आहेत. हे जे पुढचं पीक आहे हे आपण पाहतो, हे आहे लिटल मिलेट, म्हणजे सावा किंवा कुटकी आपण जसं म्हटलं जातं, तर हे सुद्धा आहे. याच्यासुद्धा नॅशनल लेवलला रिलीज झालेल्या जाती आपल्याकडे दोन जाती आहेत आणि या विद्यापीठाची अजून एक विकसित होणारी जात आहे. या तीन अशा प्रकारच्या जाती आपल्याकडे उपलब्ध आहेत लावण्यासाठी. नंतर आहे राजगिरा पीक. राजगिरा आपण बघतो बऱ्याच वेळेस आपण विदर्भामध्ये शेतकरी पाहतात की राजगिराची लागवड एवढी होत नाही किंबहुना त्याचं येत नाही, पण आपण हा प्रयोग यशस्वी केलेला आहे संशोधन केंद्रावरती इथे विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर आणि आपल्याकडे याचंसुद्धा बियाणं आपल्याकडं उपलब्ध आहे राजगिराचं. नंतरचं आहे कोडो मिलेट, म्हणजे कोदरा आपण म्हटलं जातं. याच्यामध्ये सुद्धा लो ग्लायसेमिक इंडेक्सचं फूड आहे आणि कोडो याच्यासुद्धा व्हरायटी आपल्याकडं लागवडीसाठी उपलब्ध आहेत कोडो पिकाच्या. नंतर आहे फॉक्सटेल मिलेट म्हणजे राळा. तर या राळा पिकाबद्दल एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे यापूर्वी आपण हे चिमण्यासाठी फक्त खाद्य म्हणून वापरत होतो, पण आजच्या घडीला याचं अन्नधान्यामध्ये सुद्धा महत्त्व मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तसेच मागच्या वर्षीच अकोला कृषी विद्यापीठामार्फत फॉक्सटेल मिलेट म्हणजे या राळा पिकाची एक वाण आपलं विकसित करण्यात आलेलं आहे. हे वाणसुद्धा आपल्याकडं याचं बियाणं आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि नंतरचं आहे हे बार्नयार्ड मिलेट म्हणजे भगर, जे आपण उपवासासाठी सर्वजण आपण आवडतं आपण खाद्य म्हणून खातो उपवासासाठी. फक्त आपल्याला याची आठवण उपवासावेळेस येते. मात्र आजच्या घडीला माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की जसं कापूस, सोयाबीन, तूर या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड होते, त्याच प्रमाणात अगदी थोड्याशा जरी प्रमाणामध्ये लहान मिलेट, लघु मिलेट जे आहेत त्या पिकांकडे जर आपण वळलो तर आपण लागवड संपन्न तर होऊच होऊ, याच्यासोबत आपलं आरोग्याचं सुद्धा महत्त्व आपलं राखलं जाईल. त्यामुळं माझी विनंती आहे की त्यांनी तृणधान्य पिकांची लागवड केली पाहिजे. आणि मागंसुद्धा आपण जर पाहत असाल तर याच्यामध्ये हे तीन मुख्य मिलेट हे मध्ये लावलेले आहेत. त्याच्यामध्ये ज्वारी, नाचणी, बाजरी हे मुख्य मिलेट तीन आहेत आणि सहा मायनर मिलेट, स्मॉल मिलेट्स म्हणतो ते आपण या साईडला पाहू शकतो. हे बार्नेड मिलेट, कुटकी, वरई हे तीन इकडे आणि तीन या बाजूला हे कोडो मिलेट, राजगिरा आणि राळा असे हे तीन, हे तीन इकडे, हे सहा मायनर मिलेट आणि तीन मेजर मिलेट, हे अशा प्रकारचं याचं वर्गीकरण आहे. आणि याच्या संबंधात आणखी अधिक आपणास माहिती जर हवी असेल तर आपण विभागीय कृषी संशोधन केंद्र यवतमाळ किंवा कृषी संशोधन केंद्र यवतमाळ येथे संपर्क करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.